हे जर खालचा video बघितला का नाही तुम्ही, मला सांगा बघू, हे चुकीचं आहे का बरोबर आहे, तुम्ही सांगा की मला. हा, अरे बैल त्या काळात का नाही वज्यासाठी वापरत नव्हती, शेतातली काय नीटनेटकी कामं माणसाकडे वीत नव्हती, ती करायसाठी बैल वापरायची. हा, हे आता काय झाले सांगा बघू, दोन दोन अडी अडीच टन कनी त्या बैलाच्या अंगावरती लादायचं, तिचे म्हणा रस्त्यावर डांबरीनं जाताना कधी त्याचा पाय बी निसाटला तर फरं निसाटते, फास लागतोय, गळफास लागतोय, बैल जाग्यावर मरतोय, हाल हाल होते बैलाचं गुडघं, टिकी टिकीत बैल कनी कारखान्याला नेऊन ऊस घालतोय. हा, हे चुकीचं आहे का नाही सांगा बघू. अहो ते ट्रॅक्टर ते बेमराडत्यात, तिची म्हणा 2-2.5 टन घातलं की नाही ट्रॅक्टर ते बेमराडत्यात ते ऊस नेताना, आणि तिची बना सरीनं आणि फरीनं तिची बना त्या बैलानं वडत आणायचं. काय पाप केलं तर रे? अरे महादेवाचं वाहन म्हणतोय आम्ही, नंदी म्हणतोय त्या बैलांनी, आणि तुम्ही तिची बना खवळून वरण आणि का नाही चापकाचं फटकं मारायचं. चल की तुझी बना तुला काय कळते का नाही असले, आणि वरनं घाण घाण शिव्या त्या बैलाला. हा, हे कुठेतरी थांबलं पाहिजे माऊली. मी काय असं म्हणत नाही की सगळंच थांबवा, शेतातली कामं भरणी असू दे, बगला फोडा असू दे, काय शेतातली कामं माणसाकडे वीत नसतील का नाही वज्जी फिजी वडायला तिथल्या तिथंच तेवढं करीत जावा. काही असले 2-2 3-3 टन तुमच्या खांद्यावर घ्या बघ्या जू आणि जावा बघू सगळ्या डांबरीनं काय होते बघा बघ्या, फेसले एवढा लोळगा बाहेर येईल तोंडाकडे. हा इजी बना, हे कुठेतरी थांबलं पाहिजे बाबा. हे कुठं सरकारला विनंती करून करून गणी काय आता सरकार तरी काय करणार आहे, माणसंच ऐकत नाहीत.